नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सप्टेंबर महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरणार खास, नवरात्र उत्सवाच्या आधी ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून शासकीय सेवा बजावत आहात का? मग तुमच्यासाठी आजची बातमी खास ठरणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठे अपडेट समोर आले आहे. सप्टेंबर महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाभाचा ठरणार आहे. पुढील महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी पूर्ण होणार आहे. खरे तर पुढील महिन्यात सर्वसामान्यांच्या जीवनाशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. गॅस सिलेंडरच्या किमती चेंज होणार आहेत. महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या एल पी जी सिलेंडरचे दर जाहीर करत असतात. यानुसार एक सप्टेंबरला घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर होणार आहेत. यासोबतच पुढील महिन्यात चांदीच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. सोन्याप्रमाणेच आता चांदीलाही हॉलमार्किंग आणि अनिवार्य होणार आहे. तसेच एफडीच्या व्याजदरात कपात होण्याची शक्यता आहे. यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांसाठीही सप्टेंबरमध्ये मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुढील महिन्यात सुधारित होणार आहे. मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बावन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्यात आला होता. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली होती. आता सप्टेंबरमध्ये महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के होणार असा अंदाज आहे. दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना दुसऱ्या सहामाहीमधील महागाई भत्ता वाढीचा लाभ नवरात्र उत्सवाच्या काळात दिला जातो. यंदा नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. दरम्यान हा उत्सव सुरू होण्याआधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळू शकते. यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढेल असा अंदाज आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. दरवर्षी सरकार नवरात्र उत्सवाच्या काळात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ देत असते. यामुळे यंदाही नवरात्र उत्सवात याबाबतचा निर्णय होणे अपेक्षित आहे. गेल्या वर्षी सरकारने नवरात्र उत्सव झाल्यानंतर एका आठवड्याने महागाई भत्ता वाढीची भेट दिली होती. पण यावर्षी नवरात्र उत्सवाच्या काळात केंद्रातील मोदी सरकार मोठा निर्णय घेऊ शकते. नवरात्र उत्सवात महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवला जाऊ शकतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.